इथं ठेवलं मी.
पिहू, ओय पिहू, पिहू, उयू उयू, मांजर मांजर.
धर, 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 पकड पकड.
पिहू घाबरले, पिहू घाबरले. पिढे धर, हे बघ, हे बघ, पकड.
अरे पडत.
थांब थांब थांब, धर बाबा. घाबरले.
नाही नाही, ती नाही घाबरत.
घाबरले.
तिचं मामा चालू झालं. राणीला कोणी भावच देत नाही.
सोड, खाली सोड, खाली सोड. कृष्णा, कृष्णा, खाली सोड.
त्यांना भाव देत नाही ना हिला.
नाही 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 नाही.
घे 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 घे.
आगे थांब आता एक मिनिट. धर धर धर, पिऊ पिवड्याला.
घे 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 पिऊ.
का ग, का ग घाबरते? नाही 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 नाही, थांब ते मोठा मांजर कुठे आहे?
तिच्याकडे देऊ नका सगळ्यांना,
कप सगळ्यात.
हे कसलं कापसवणे, याचं डोळे दिसत नाही. चुकू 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 चुकू.
चल चल चल.
अयो, माझ्या पायाला पुसकुरलं.
त्याला किती भारी वाटत. काय कोणी बुच करलं?
माणसं.
मांजराने बुच करलं. हे झोपल मांजर आता. काय नाव आहे याचं?
काजू.
काजू कटली.
चाचू.
तुला कुठे भेटली?
झाले कॉमेडी. ते उपजत असते ते त्यांना.
हा, त्याला काय बसल्या बसल्या.
काय होतं?
पिऊ, मांजर उडकते तू, मांजर उडकते. हे तिला मांजर दे का?
दे.
मांजर दे, मांजर दे, पटकीने मांजर दे, पटकीने दे मांजर. इकडे बघू. कृष्णा, कृष्णा.
एकच एकच घे.
कृष्णा, हा पिऊ द्या, पिऊ, पिऊ द्या, पिऊ, पिऊ पैसे दे.
काही नाही, काही नाही करत.
इथं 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 तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव.
इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हा, घे घे.
हा, पिऊ घे. थांब थांब थांब, एक मिनिट. पिऊ घे, पिऊ, तू घे मांजर.
कशी एखाद्या
ए, ते टाळ्या वाजवती बघ.
तिला भारी वाटतं.
हसती, रडती का काय सांग.
हसते का रडते?
टाळ्या पण माझं.
पिवड्या घे, पिवड्या घे.
हसते का रडते? चल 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 चल.
तिथं घे ना.
हा.
तिला मजा वाटती पिऊला.
हा, चला.
चांगलं.
यांची नाव काय ठेवल्यात? यांची नाव काय ठेवल्यात?
बाबी खाली
चाकू मागू.
चंगू मंगू, सिंगम चिंगम.
उतरते.
एक सिंगम, एक चिंगम आणि ह्यो सिम्बा.
बाबी कशी उतरतात खाली.
अयो, लय भारी उतरते. थांब थांब, नको, सारखं सारखं नको ठेव. याच्या अंगावरती ठेव, बघू सांभाळते का.
एक पिल्लू पाहिजे असतं तर दे प्रत्यक्षात.
हा, तुम्हाला
<laughs>
छोटे छोटे.
द्यायचं का?
आता आम्ही इकडे चाललोय, येताना येईल.
हे दोन पिल्ल.
हा हा हा.
दोन पिल्लं घेऊन जाणार तुम्हाला.
मारती, मारती त्याला.
मारती ती, मारती.
मारते ना?
हा.
तिने पण बोकत मोठं.
का गे कटलू, काजू कटलू का मारते? जिभ दाखव तुझी, जीभ दाखव, जीभ दाखव.
उतरायचं.
इकडे इकडे इकडे.
जा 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 जा.
ए, चावते का, चावते का?
नाही नाही, काहीच नाही करत.
नाही ना चाव.
घाबरते ती.
बघ इकडे.
नाही.
राग आला तिला तर राग आला.
काजू कटली, काजू कटली.
काजू काय काजू नाही.
किती बसका नाक नाक वड जांभूळ घालते ना जरा तिचं. किती केस निघतात.
ते काढावं लागतात का
काढावं लागतात का?
गळे विचरावं लागतं दररोज.
विसरावं लागतं, रोज विसरावं.
वाढले तर.
केस विचरावं लागतं.
होय.
आम्ही काय एवढं रोज नाही विसरत, कधी मध्ये.
धर धर बाबू. चला, एक एक फोटो काढू. चला, इथं उभा राहा. मम्माने म्याव संग. पिवड्या, ए कृष्णा, चल तिथं उभा राहा, फोटो काढू तिथे मनी म्याव संग.
जा मनी माव संग धरा, दोन्ही धरा.
हा, तिथं उभा राहा. इकडे उभा राहा, इकडे इकडे. उजेड पडतो डोळ्यावरती. इकडे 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 बाबू, इकडे या.
तिच्या हातात नको देऊ. ती घाबरती, ती घाबरती.
इथे इथे पिलू, इकडे.
इकडे इकडे हळूहळू.
हा हा, कृष्णा माग सर, कृष्णा पाठीमाग
ती बसली.
ती
सर.
प्रतीक्षा आपल्याला
बाजूला धर, तिच्या तिच्या बाजूला धर.
आणि ती ती मोठा बोका घे पूजा, ती नाही घेणार.
हिला धर मम्मी पडा.
नाही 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 नाही.
त्याला भीती वाटते.
पूजा, ती मोठा बोका घे का, मांजर घे ना काय.
बाप इकडे बघा बाई, दात. दात बघ.
अशी ठेवू का? थांब.
हा.
तो बोलतो तसं ते
इकडे बघ कृष्णा, माग सर थोडस. आणि मांजर असं दोन्ही असं कर, आपण थंबनेलला फोटो काढू की मस्त पैकी. इकडे बघ,
राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही करत.
अरे थांब ना तू वरती बघ.
ए वरती बघ, वरती बघ, वरती बघ, ए इकडे बघ.
वाटते बा वाटते.
काजू कुत्रे.
ए अरे मांजर नीट धर की.
तिला वाटलं काय चाललंय याचा राग आला.
सोड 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 कृष्णा, सोड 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 सोड.
पळू नको बरं.
वळवळ करायला लागलंय मांजर.
बिगर आईचं सांभाळायचं म्हणजे ते सुद्धा लय महत्वाचं आहे. त्याला काही नसताना सांभाळायचं म्हणजे
हो,
झालं,
सोपं नाही.
तिची मम्मी गेली ना.
ओके.
पाच होते ते, मी पाच सांभाळले.
पाच सांभाळले, दोन तिच्या मैत्रिणीला दिले, तीन दिले.
तीन दिले, तीन.
नाही, सांभाळायचं तरी काय
जाऊ मी आता.
हा
आला का नाही फोटो?
सोपं नाही का? ते आईचं दूध असेल तरच ते बी राहतं व्यवस्थित,
आला.
जाऊ दे आता, जसा आला तसा आला.
तर ते कसं तरी त्याला.